तो हे काय, welcome to my new blog. तर आता मला ट्युशनला पण जायचं आहे आणि त्यातनी हे आपलं कामच्या काम आलेलं आहे इथं. इकडे गहू टाकले, इकडे एवढी मोठी काळी पण ठेवली. आणि आमची जुली आता काय माहीत कुठे गेली इथं, नाहीतर आम्ही आमच्या जुलीला ठेवत असतो इथं, कारण की जुली आहे छोटा पाकीट बडा धमाका. तर आता ट्युशनला पण जायचं आहे, पण आता एक बॅच तर काही भेटणार नाही आपल्याला, पण आज शक्यतो जाणार नाही, कारण की एक दुसरं पण काम आहे. तर ठीक आहे, मग भेटू आता. ते मी इथं न उठता हे गाय पण पळाली तिकडे, कसं आहे नाही तर इथं काळी दिसली त्यांना गाईला, आणि इथं मी आणि इथं गहू माऊ घातले होते आणि ते गासारखी इकडून आली, मला दिसली पण नाही, पण दुसरी पण आली. आता बघा, फक्त मी काहीच नाही करत, फक्त आता उठतो. हे तर नाही पळाली, पण मागची जी होती पहिल्या नंबरची ते पळाली. तर आता फायनली आपले योगेश आलेला आहे आपली चिकुदाची भेट घेण्यासाठी. हे बघा योगेदाची रॉयल एंट्री बघितली का? हां, आता हे पहा, आता चिकुदा आणि एक वेळा तरी मागं पाहणार हाय बोललेलं ना. काय नाही बा, आता गाऊन राखून राहिलो, पण आता हे काम आहे, ड्युटी का आमची संपते इथची, ट्युशनला पण जायचं आहे. आणि हे बघा रायडर, त्या दिवशी ना मी गाडी चालवायला घेतली होती, म्हणजे आमच्याकडे इथे एक फॅशन प्रो बी असते, आता ते तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये असेल मावाल्या पण. तर ते जे आहे ना फॅशन प्रो, ते म्हणजे अशी जरा सफा आहे का ते कुठून पण निघते. आणि त्या दिवशी मी जे आहे ना ही रायडर चालवली, तर ते रायडरचं म्हणजे तर मगांची गोष्ट आपली अशी चालू होती का बा आपले हे जे आहे ना योगेशदाची रायडर, तर हे मी त्याची चालवायला घेतली आणि ते आपलं म्हटलं तर म्हणजे चालतच नाही ते मला. आणि हे चिकूदाबा काय करू राहिला म्हणते निपेश महाराज, इकडे योगेशदा बी आहे.
अच्छा, लास्ट सीझन हे टाकलं असं टाकलं.
हे काम आहे कोण इथं
हे मस्त आयडिया दिले का मला करा वाटतं असं. ठीक आहे, मग ठीक आहे मग.
जिओ फायबरचा पुरा इस्तेमाल.
आता आले ब्लॉग टाकत जाशील का?
असे आम्ही आता रोज ब्लॉग टाकतच जाईल म्हणते योगेशदा,
बाप्पा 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 बाप्पा.
डीजे योगेशदा. इकडे हे एका गाणं चालू आहे आणि हे स्नॅपचॅट.
स्नॅप टाक, स्नॅप टाक, तू स्नॅप टाक, टाक टाक, स्नॅप टाक, पहिले तू स्नॅप टाक.
तुमच्यामध्ये कोण कोण स्नॅप लवर आहे ते सांगा बरं का कमेंटमध्ये. हे पहा, गाडीजवळ मोबाईल तर पहा कोणता आहे. हा पैदले. इकडं आता आपल्या मोबाईलने ब्लर मारून घेतल्यामुळे. आता मी आंघोळ गिंघोळ करून मस्त काही रेडी झालेलो आहो, कारण आम्हाला जात आहे सुकलेले. आता सुवादान गुड्डू पंडित कुठंतरी गेले, अंदाजानं पेट्रोल भरायला गेले वाटते आणि तिकडे सुवादाला काम पण आहे. तर आता आम्ही चाललो सुकडीले. आज आहे 21 तारीख, तर आज म्हणजे थोडा मोठा कार्यक्रम आहे. तर त्या आता तुम्ही पण पहा आणि मी पण पाहतो.